एवढी भयान परिस्थिती यांनी आज करून ठेवलेली आहे. ह्या अशा परिस्थितीमध्ये जो पुणेकर रोज तो त्रास सहन करतोय आणि शेवटी 5 वर्ष झाली की यांना मतदान करतोय आणि आज मतदान करायची वेळ येते, ते करू शकत नाहीत का निवडणुका नाहीत. निवडणुका का नाहीत? तर आज पण ज्या पद्धतीचं वातावरण आहे ह्यांना भीती आहे की जर आज निवडणुका लागल्या तर ह्यांची तिथं वाट लागल्याशिवाय काय होणार नाही. आणि ह्या सगळ्या स्पेसमध्ये जी स्पेस आहे ना ती आहे ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. आणि जे काय सन्माननीय राजसाहेब ठाकरे बोलत आलेत, कदाचित त्यांनी ह्याच व्यासपीठावरून आधी मांडलं होतं, पुण्यात अनेकदा मांडलंय. मुंबईची वाट लागायला काही कालावधी गेला, पण पुण्याची वाट लागायला वेळ लागणार नाही. आणि हे ते बोलत असताना हे झालं, घडलं. आजचा तो रोजचा त्रास आम्ही सहन करतोय. त्यांची जबाबदारी होती, त्या जबाबदारीसाठी त्यांना विश्वस्त म्हणून तिथं निवडून दिलंय. तुम्ही मालक नाहीत पुणे शहराचे, विश्वस्त आहात, आमच्या मतावरती निवडून आलेले विश्वस्त आहात. तुमची जबाबदारी होती चांगलं ट्रॅफिक, चांगली कायदा सुव्यवस्था. ड्रग्सचा प्रश्न भयान झालाय. त्या पोर्शे केस नंतर मागच्या वर्षी स्टुडंट आले नाहीत पुण्यात, हॉस्टेल मोकळे पडले होते. म्हणजे मला कळत नाही तुम्हाला आम्ही निवडून दिलं हे पुण्याचं नाव उंचवण्यासाठी दिलं का पुण्याचं नाव खराब करण्यासाठी दिलं? एक काळ होता जेव्हा पुण्याला आपण राज्याची एक सांस्कृतिक राजधानी म्हणायचो, शिक्षेचं माहेरघर म्हणायचो. बरोबर त्याच्या विपरीत सगळं उलटी कामं चालू आहे त्यांची. मग कधी तुम्ही पेपर उघडा, कधी बातम्या लावा, पुण्यात हे असं घडलं, पुण्यात तसं घडलं. मग बाहेर देश, गावातले नाही तर बाहेर देशातले मित्रमंडळी विचारतात, अरे ही काय परिस्थिती आहे, काय चाललंय? मग खरं खोटं हे आपण भोगत असतो, बदनामी तर आपल्या शहराची होतीये. आणि ह्याच गोष्टी सतत राजसाहेबांनी सतर्क करत आलेत. आज पण माझी तुमच्या माध्यमातून नागरिकांना विनंती आहे, थोडे जागृत व्हा, डोळे उघडा, बघा काय चाललंय. आज आमच्या पुणे शहरात एक वेळ असा होता की आम्हाला मंत्रीपद कधी मिळायचं नाही. आता एवढं भरभरून आम्ही दिलं की आमच्याकडे 4-4 मंत्री आहेत राज्यापासून केंद्रापर्यंत. पण हे मंत्री करतायत काय? तर यांचाच एक माजी मंत्री, त्यांच्या घरात काहीतरी वाद होतो, त्यांचा पोरगा रुसून बसतो आणि तो म्हणतो मी चाललो बँकॉकला, जाऊ देत नाही तर दुसरं प्लेन घेऊन जातो. ते मंत्री अधिकार वापरून काय करतात तर ते विमान हवेत फिरून आणतायत. ही तुमची ताकद, ह्याच्यासाठी तुम्हाला निवडून दिलंय. मला तर आश्चर्य वाटतं की त्यांचा राजीनामा कसा नाही मागितला कोणी. तुम्ही अधिकार वापरलात का गैरवापर केलात, हा मोठा प्रश्न आहे. आणि ह्याच पद्धतीने यांचा कारभार चाललाय. आणि ह्या सगळ्याला मित्रांनो एकच उत्तर आहे, एकच विजन आहे, ती म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे.
तिथं जोपर्यंत राजसाहेबांसारखा एक कडक शासक बसत नाही, ज्याला एक दूरदृष्टी आहे, विजन आहे, तोपर्यंत हे सुधारणार नाहीत. आणि ह्यांना काय करायचं करू द्या. ह्यांनी मागच्या निवडणुकांमध्ये बरंच खेळवलं आपल्याला, यावेळीही तो प्रयत्न करतील. पण मला विश्वास आहे, माझी तर वरिष्ठ नेते मंडळी आहेत, ते राजसाहेबांवर चर्चा होत असेल, आपण चांगल्या पद्धतीने लढणार आणि आपण 100% येणाऱ्या काळात जास्तीत जास्त नगरसेवक आणि जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी निवडून देणार, हा माझा पूर्ण पूर्ण विश्वास आहे. आणि ह्याच ह्याच्यावर मी थांबतो. पुनश्च आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रणजितजी. यानंतर मी मुंबईचे उपशहर अध्यक्ष सन्माननीय योगेशजी सावंत यांना विनंती करेन की त्यांनी आपले विचार मांडावे.
दोन दृश्य आपण पाहतोय. एका ठिकाणी ज्या मंचावर rajthackeray अगदी थोड्याच वेळात बोलतील ती दृश्य, तर दुसऱ्या दृश्यांमध्ये rajthackeray यांचं शिवतीर्थ हे निवासस्थान अगदी थोड्याच वेळात rajthackeray निवासस्थानाहून सभेच्या ठिकाणासाठी निघतील.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून व्यासपीठावर उपस्थित सन्मान्य नेते, सन्मान्य सरचिटणीस आणि ज्यांनी महाराष्ट्रात मराठी भाषा जागी ठेवली ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांना वंदन करून मी माझं या शिवतीर्थावरचं पहिलं भाषण आज या ठिकाणी तुमच्यासमोर मांडत आहे. आणि ही संधी मला सन्मान्य राजसाहेबांनी उपलब्ध करून दिली, माझ्यावर विश्वास ठेवला, त्यांनी मला या मुंबई शहराचा उपशहराध्यक्ष म्हणून त्यांनी माझी नेमणूक केली, त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार मानतो. इथे जमलेल्या प्रत्येक व्यक्तीला मी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना मी एवढंच सांगेन की माझ्याकडे पूर्व उपनगराची जबाबदारी आहे. या पूर्व उपनगरामध्ये काही गोष्टी करत असताना मला थोड्या जाणवल्या आणि या तुम्हाला सुद्धा जाणवतील. मी राहायला भांडुपला आहे, पण दादरला मला यायला जर सकाळी 10 वाजता यायचं असेल तर 2 तास लागतात आणि ट्रेनने यायचं असेल तर 20 मिनिटं लागतात.
तर ही दृश्य आहेत rajthackeray यांच्या निवासस्थानाबाहेरचे.
म्हणजे या
अगदी काही वेळात rajthackeray आपल्या निवासस्थानाहून निघतील. निवासस्थानापासून ते मंचापर्यंतचा प्रवास हा जास्तीत जास्त 2 ते 5 मिनिटांचा असू शकतो. rajthackeray यांचं घर हे छत्रपती शिवाजी महाराज पार्क पासून अगदी हाकेच्या अंतरावर केवळ रस्ता ओलांडल्यानंतर येतं. आपण पाहिलं rajthackeray यांच्या घरातून त्यांचे कुटुंबीय आता सभेच्या ठिकाणासाठी निघालेले आहेत. अगदी काही मिनिटांमध्ये rajthackeray सुद्धा आपल्या निवासस्थानाहून सभेच्या ठिकाणासाठी निघतील आणि त्यानंतर rajthackeray मनसेच्या गुढीपाडव्या मेळाव्यामध्ये आपलं भाषण करतील. आजच्या भाषणामध्ये rajthackeray नेमकं काय बोलणार याची उत्सुकता जशी मनसैनिकांना आहे, rajthackeray यांच्या कार्यकर्त्यांना आहे, तशीच महाराष्ट्रातल्या अनेकांना आहे. कारण अनेक विषय आहेत ज्यावर rajthackeray बोलू शकतात, त्यामुळे rajthackeray यांच्या भाषणाकडे सर्वांचंच लक्ष असेल.
एक कांजूरमार्गला आहे आणि एक मुंबईच्या वेशीवर मुलुंडला आहे. ते इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणात डम्पिंग होतं, आजूबाजूला असणाऱ्या सर्व इमारतींमध्ये त्याची दुर्गंधी पसरते. याचा सुद्धा जाब आपण प्रत्येक नागरिकांनी विचारला पाहिजे. आणि आता काल परवा 4 ते 6 महिन्यापूर्वी या मुंबई महापालिकेने गाठ घातला, विभागाविभागातील प्रत्येक रस्ते कॉन्क्रिटीकरण करायच्या नादावर सगळे खोलून ठेवलेत. या सर्व गोष्टींचा जाब आपण सुजाण नागरिक म्हणून या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना विचारला पाहिजे आणि आपण त्या पद्धतीने काम करायला पाहिजे. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मुंबईचे आमचे तिसरे उपशहराध्यक्ष सन्माननीय यशवंतजी किल्लेदार यांना मी विनंती करेन की त्यांनी मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचे धाकलं धनी छत्रपती संभाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाज सुधारक प्रबोधनकारजी ठाकरे, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांना मी वंदन करतो. हिंदू जननायक मराठी हृदय सम्राट माननीय rajthackeray साहेबांनी मला इथे आज जी संधी दिली आहे त्याबद्दल त्यांचा मी खूप ऋणी आहे. सन्माननीय व्यासपीठाची परवानगी घेऊन मी आपल्याला संबोधित करतो. माझी नुकतीच नियुक्ती केली माननीय राजसाहेबांनी आणि मुंबई शहराची जबाबदारी दिली. कार्यकारिणीवर मला त्यांनी ती जबाबदारी दिल्यानंतर आज पहिल्यांदा मी शिवतीर्थावर आपल्यासमोर बोलतोय. तर मुंबई शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर मुंबई शहराचा नुसता बट्ट्याबोळ करून ठेवला आहे. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक आल्यापासून संपूर्ण भ्रष्टाचार चालू आहे. त्या भ्रष्टाचार आता मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना धूमधडाक्यात गाजावाजा करत आता कुणालजींनी जो उल्लेख केला ते मुंबई शोभीकरणाचा उपक्रम हाती घेतला, त्याचं काय झालं? त्याचा संपूर्ण घोटाळा आहे. पूर्ण भ्रष्टाचारामध्ये ते पैसे खाल्ले गेले आहेत, कमिशनमध्ये ते पैसे खाल्ले गेले आहेत. त्यानंतर जे काही रस्ते बांधले गेले, रस्त्यांचं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळेला घोषणा केली होती खड्डेमुक्त मुंबई करून दाखवू. कुठे खड्डेमुक्त झाले? संपूर्ण सगळा जो काही घोटाळा झाला त्याच्या आता चौकशा लागल्या आहेत आणि चौकशी आता कोण करताय तर विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेब.
कंत्राटदाराच्या जरी चौकशा होत असेल तर एक प्रकारे ती एकनाथ शिंदे साहेबांची चौकशी होते. म्हणजे काय यांच्यामध्ये काय चाललंय, यांच्यामध्ये आपसात कुरघोड्या चालू आहेत. रस्त्याची कामं आत्तासुद्धा काढली, आता जसं योगेशजींनी उल्लेख केला, संपूर्ण मुंबईत रस्त्याची कामं काढली आहेत. 1200 कोटीचा त्याच्यावर खर्च केला जातोय, 1200 कोटीचा. या खर्चातून पुन्हा एकदा भ्रष्टाचार होणार आहे. हा इथून गेल्यानंतर हा जो गेट आहे उजव्या हाताचा, तिथे 2 वर्षापूर्वी कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता केला होता, 2 वर्षात त्याला भेगा पडल्या. अशी अनेक उदाहरणं देता येतील. ह्या रस्त्याच्या कामामध्ये जी काही आता 1200 कोटीची कामं काढली आहेत त्याच्यामुळे जी काही वाहतूक कोंडी होते, पर्यावरणाचा जो विषय आहे, आपण ज्या मैदानात आज बसलेलो आहोत त्या शिवतीर्थावर उद्धवजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा इथे घाट घातला. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या ड्रीम प्रोजेक्टसाठी इथे शेकडो ट्रक माती टाकली. त्या मातीमुळे इकडे शिवाजी पार्ककरांना जो प्रदूषणाचा त्रास संभवतोय, त्यांची फुफ्फुसं माती खात आहेत. त्यांचेच विद्यमान आमदार आज बोर्ड लावतायत, ते बॅनर लावतायत की इकडची जी माती आहे त्याच्यावर म्हणे फवारणीचं काम आम्ही चालू केलं आहे आणि आम्ही दिलेलं वचन पाळतोय. लाज लज्जा शरम नाही येणार, कुठल्या कुठल्या तोंडाने हे बोलतायत. ज्या सरकारमध्ये होतात तुम्ही, ज्या पक्षामध्ये होतात त्या पक्षाने जिथे माती खाल्ली आणि लोकांच्या फुफ्फुसांना आता माती खायला लावताय आणि तुम्ही बोर्ड लावताय. त्यावेळेला संदीपजी, मी आणि आम्ही जे दादरमधले जे काही पदाधिकारी होतो त्यावेळेला आंदोलन केलं होतं. नितीनजी बी आमच्यासोबत होते आणि आंदोलन करताना आमचं आंदोलन देखील माती टाकू नका म्हणून आम्ही सांगत होतो. आंदोलन आमचं दडपलं, पोलिसांना हाताशी धरून आमच्यावर केसेस करून आम्हाला पोलीस बळजबरीने आम्हाला पकडून घेऊन गेले आणि त्यांनी माती शेवटी टाकायची ती टाकलीच. आज त्याचे दुष्परिणाम शिवाजी पार्कचे सगळे नागरिक भोगतायत. आम्ही अजूनही त्याचा पाठपुरावा सोडलेला नाही. आमच्यासोबत shivajipark रेसिडेन्सी जी काही लोकं आहेत तीसुद्धा पाठपुरावा करतायत. परंतु ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जो भ्रष्टाचार चालला आहे, संदीपजींना माहिती असेल, माती सांगतायत 400 ट्रक, पण प्रत्यक्षात कोटेशन 2000 ट्रकचं आहे. मग हे बाकीचे 1600 ट्रकचे पैसे गेले कुठे? प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार आहे. रस्ते सोडा, रस्त्यानंतर आता उद्या पावसाळा येऊन ठेपलेला आहे, 2 महिन्यावर पावसाळा आहे. नाले सफाई, पुन्हा मिठी नदीचा गाळ, हे दरवर्षीचं रडगाणं आहे. दरवर्षी गाळ काढला जातो. अधिकारी ठामपणे सांगतात आम्ही गाळ काढला, मग मुंबईची तुंबई का होते? हे प्रश्न जर अधिकाऱ्यांना विचारले, आज अधिकारी मुजोरी उत्तरं देतात, कारण प्रशासक बसलाय, त्यांच्यावर नगरसेवक नसल्यामुळे कोणाचा अंकुश नाहीये, त्याचा ते फायदा घेत आहेत. आणि अधिकाऱ्यांचा जो मुजोरपणा वाढलाय त्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून काम करत आहेत. त्यांना सभागृहात पाठवायचं काम तुमचं जनता जनार्दनांचं आहे आणि तुम्ही ते पाठवाल अशी मी अपेक्षा करतो. अनेक विषय आहेत, पण बरेच माझ्या मागे वक्ते आहेत.
महिला सुरक्षेचा विषय आहे. मुंबईतली जी काही मुंबई शहरामध्ये जुन्या ज्या चाळी आहेत, इमारती आहेत किंवा वाड्या वस्त्या आहेत, तिथे पाण्याचं प्रेशर नाही आहे, पाणी लोकांना मिळत नाही आहे. आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये, दिवाळीनंतर ती निवडणूक होती, आम्ही प्रचार करत असताना प्रभादेवीला एका कुटुंबामध्ये पाणी येत नाही म्हणून त्यांनी तक्रार केली वहिनींकडे. वहिनी तेव्हा प्रचार करत होते आमच्यासोबत आणि त्यांनी सांगितले की दिवाळीच्या पहिल्या आंघोळीला देखील आम्हाला पाणी नव्हतं. ही अशी दुर्दैवी परिस्थिती महानगरपालिकेने आणलेली आहे. पर्यावरणाचा विषय मी बोललोच, त्याचबरोबर नालेसफाईच्या विषयावर बोललो. अनेक विषय आहेत. शिक्षणाचा बोजबारा झालेला आहे. CBSE आणि ICSE स्कूलमध्ये मराठी विषयच घेतला जात नाही. लॉकडाऊनमध्ये तो मराठी विषय ग्रेड सब्जेक्ट म्हणून घेतला होता. लॉकडाऊनमध्ये ते बरोबर होतं, कारण त्यावेळेला ऑनलाईन क्लासेस होते, ऑनलाईन परीक्षा होत होत्या. पण आता रेग्युलर शाळा चालू झालेल्या असताना देखील मराठी हे ग्रेड सब्जेक्ट म्हणून घेतला जातोय, ग्रेडेशनमध्ये घेतला जातोय. ॲक्च्युली तो मार्क्स म्हणून गुणांक म्हणून घेतला गेला पाहिजे.